नमस्कार मित्रांनो, मी विलास सिरसाट डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र शासन आता एकामागे एक अशी योजना लॉन्च करत आहे. आताच आपण मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना पाहिली. आता त्यानंतर लगेच मुख्यमंत्री माझा भाऊ लाडका ही देखील योजना सुरू झाली. परंतु आता साठ वर्ष आणि साठ वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली योजना शासनाने इथं शासनाने मान्यता दिलेली आहे. ती योजना आहे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. तर या योजनेमध्ये साठ वर्ष किंवा साठ वर्षावरील सर्व धर्मातील लोकांना आता तीर्थदर्शन मोफत दिले जाणार आहे. खूप काही लोक गरीब असल्यामुळे त्यांना तीर्थक्षेत्र जाण्याची इच्छा अपूर्ण राहून जात असते, म्हणून मुख्यमंत्री यांनी आता नवीन योजना लॉन्च केली, ती म्हणजेच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. ह्या योजनेत महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्म धर्मियांमधील आता साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यात येणार आहे. या संबंधित आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, टाईमपास न करता सुरू करूया व्हिडिओला आणि पाहूया संपूर्ण जी आर स्क्रीनवरती. चला मग.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाने आता नव्याने जी आर पारित केला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष व साठ त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यात येणार आहे. तर ती योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या राबवण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देखील दिलेली आहे. या ठिकाणी चौदा जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर. तर शासनाचा निर्णय बघूया आपण. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात मान्यता देखील देण्यात आलेली आहे. योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट पाहूया. राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. योजनेची व्याप्ती बघा. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिस परिशिष्ट अ व ब प्रमाणे राहील. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा वाढू शकता, तिथं दिलेली आहे बघा. खालील यादी जी आलेली आहे त्यांची परिशिष्ट अ व ब मध्ये सर्व धर्मस्थळं दिलेले आहेत, तीर्थक्षेत्र. त्या ठिकाणी आपण साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक जाऊ शकता. या बघा, तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा त्यांनी प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राखलेली आहे राहील आणि त्याच यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. म्हणजे या ठिकाणी प्रवास वगैरे, भोजन, निवास, राहण्याची व्यवस्था सर्व काही इकडं शासनामार्फत होणार आहे. प्रति व्यक्ती तीस हजार इतकी त्यांनी मर्यादा ठेवलेली आहे. तर योजनेचे लाभार्थी बघा, महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी पात्र असू शकणार आहे. योजनेचे योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता बघा, लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक, वय वर्ष साठ व त्या त्यावरील ज्येष्ठ नागरिक, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता अपात्र कोण असणार आहे? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि अडीच लाखांपर्यंतचं उत्पन्न असेल. बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तीन नंबरला बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असतील त्यांना देखील या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमात अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि सदस्य असतील त्यांना देखील या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावर नोंदणीकृत आहेत अशा लाभार्थ्याला देखील या ठिकाणी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे, कारण कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी व्ही, हृदयविकार, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपू अपुरेपणा असे काही जे संसर्गजन्य आजार आहेत त्यांना आजाराशी निगडीत नसते नसलेला व्यक्ती म्हणजे शरीराने पूर्ण सक्षम असला पाहिजे तर तो या ठिकाणी पात्र राहणार आहे. मित्रांनो, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी व प्र प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक लागणार आहे. जे अर्जात जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवड केले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांना प्रवास पूर्ण केला नाही अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. तर ते पा कागदपत्र आपण पाहूया. योजनेसाठी लाभार्थी लाभार्थीला आता ऑनलाईन अर्ज हे सादर करावा लागणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात जन्म झालेला असेल तर जन्मदाखला, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्यावेळी त्यांनी पंधरा वर्ष पूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी चारींपैकी कुठलेही एक ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी दिले दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला अडीच लाखाच्या आत पर्यंत असणे आव आवश्यक आणि पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटी व शर्यती पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपनीची निवड. आता बघा, सदर योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासाची I R C T C समकक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपनीची निवड विविध निवड विहित नि निविदा प्रक्रियेत करण्यात येणार आहे. आता लाभार्थी कोणत्या प्र कशा प्रकारे निवडला जातो हे आपण बघणार आहोत. प्रवाशांची निवड जिल्हास्तर स्तरावरून स्थापित करण्यात स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे करण्यात येणार आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोठा निश्चित केला जाईल. त्याचप्रमाणे आद अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार घेऊन कोठा निश्चित केला जाईल व विविध कोठापेक्षा जास्त अर्जदारांच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरी पद्धतीत संगणीकृत लकी ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाईल. कोट कोठ्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार करण्यात येईल. म्हणजे मी बघा मित्रांनो, या ठिकाणी निवड अशी होणार आहे, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर कॉम कॉम्प्युटरद्वारे तुमची लकी ड्रॉ पद्धत होणार आहे आणि त्या ठिकाणी तुमचं लकी ड्रॉची यादी देखील डिक्लेअर केली जाईल. निवडलेल्या प्रवासी प्रवासांना न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तींचा प्रवास पाठवण्यात येईल. म्हणजेच लकी ड्रॉमध्ये सिलेक्ट झालेल्या यादीमधून त्यामध्ये प्रतीक्षा यादी देखील तयार करण्यात येईल आणि ते जर या लोक आले नाही तर तुम्हाला प्रतीक्षा यादीतील लोकांना बोलवतील. आता प्रवास प्रक्रिया बघूया आपण. प्रवास प्रक्रिया आहे, जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवासातील अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल. नियुक्ती अधिकृत दुष कंपनी एजन्सी टुरिस्ट प्रवाशांच्या गटात प्रस्थापित व्यवस्थापक करेल. या ठिकाणी प्रवाशांचा गट दिलेला आहे. इतर लोकांना प्रवासाचे निर्बंध, अतिरिक्त चर्चाबाबत आता अर्ज करण्याची प्रक्रिया, योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईलद्वारे, सेतू ॲपद्वारे, सेतू विविध केंद्रांच्या ऑनलाईन भरल्या जातील. पात्र ज्येष्ठ नागरिक हे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येतील. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हे बघा, खाली दिलेले तीर्थक्षेत्र, भारतातील तीर्थक्षेत्र परिशिष्ट अ मध्ये भारतामध्ये जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे यादी या ठिकाणी दिलेली आहे आणि महाराष्ट्रात किती आहेत तेवढे देखील दिलेले आहेत. तर तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं असेल तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आपल्या मित्रांना नक्कीच माहिती शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.